पहलगाम हल्ल्यातील शहीद दिलीप देसले यांच्यावर पनवेलमध्ये अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले पनवेलचे रहिवासी दिलीप देसले यांचं पार्थिव आज काश्मीरहून मुंबईत आणण्यात आलं. त्यानंतर देसले यांचं पार्थिव पनवेलमधील त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. आपल्या प्रिय व्यक्तीला अखेरचा निरोप देण्यासाठी पनवेल आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. देसले यांच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना आधार देण्यासाठी अनेक राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्तेही यावेळी उपस्थित होते. शोकाकुल वातावरणात सर्वजण देसले यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेत होते. अत्यंत दुःखद परिस्थितीत दिलीप देसले यांचं पार्थिव आज पनवेलच्या स्मशानभूमीत आणण्यात आलं. येथे धार्मिक परंपरेनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःखाची आणि हळहळची भावना स्पष्टपणे दिसत होती. दिलीप देसले यांच्या अकाली निधनाने पनवेल शहरावर शोककळा पसरली आहे.
मी सर्वजण, आपण सर्वजण या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. देसले साहेबांच्या कुटुंबाला आपण सर्वजण या दुःखामध्ये सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशा प्रकारची प्रार्थना करतो. देसले साहेबांच्या सह ज्या आपल्या सव्वीस भारतीयांचं हत्या करण्यात आली त्याचा निषेध करीत असताना एक प्रकारे त्यांचं हे जे बलिदान आहे ते बलिदान व्यर्थ वाया जाणार नाही. भारत सरकार त्याचा निश्चितपणे बदला घेईल आणि खऱ्या अर्थाने तीच त्यांना श्रद्धांजली असणार आहे. या भावना मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतो आणि देसले साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली देतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.